नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो बघा, आता पाठीमागील दोन तीन महिन्यामध्ये जे छत्रपती संभाजीनगर शहराला एक वेगळंच वळण लागलेलं आहे असंच म्हणता येईल. कारण शहरामधली जी तरुणाई जी आहे ही कुठल्या दिशेने जातीये त्याचा काही ताळमेळ जमत नाहीये. तर या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे याचं काही सूत्र पोलीसवाल्याला पण म्हणा किंवा जे शासकीय अधिकारी आहेत त्यांना सुद्धा जमत नाहीये. म्हणजे शहरामध्ये जे अवैधरित्या कामं चालू आहेत, जसं की म्हणा जे काही शहरामध्ये अवैध पद्धतीनं ड्रग्स, दारू जे काही चालू आहे, तर ते सगळं या गोष्टीला कुठं ना कुठं कारणीभूत आहे का? कारण हा सगळा खेळ चालवला कसा? कारण आपल्या शहरामध्ये एक बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामधून एक छोटासा तालुका आहे पिंपळखेडा गावामधला एक विद्यार्थी होता प्रदीप निपटे, प्रदीप विश्वनाथ निपटे म्हणून, हा आपल्या देवगिरी कॉलेजमध्ये होता बघा. तर हा बी सी एस करत होता, एम बी ए का बी सी एस काहीतरी करत होता. तर शिक्षणाला असताना आपल्या छत्रपती शहरामध्ये, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये त्यांचा काही कॉलेजच्या आपापसा वादामध्ये त्याचं काहीतरी मित्रांसोबत भांडणं झालं होतं. म्हणजे तर ते भांडणं झालं, ते भांडणं झाल्याच्या नंतर मग त्यांनी काही रूम वगैरे चेंज केली वाटतं. मग आपल्या उस्मानपुऱ्यामध्ये राहायला आला. उस्मानपुऱ्यामध्ये राहायला आल्याच्या नंतर तो दोन तीन दिवस रूमच्या बाहेर निघालाच नाही, कारण त्याला समोरच्या मुलांचा म्हणा किंवा समोरच्यांचा खूप भयान दसका बसला होता किंवा तो समोरच्याला तेवढा घाबरला होता असं म्हणता येईल. कारण आज तर पेपरला तसंच झालंय. पण नेमकं हे सूत्र चाललं तरी काय आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये? अहो एकोणावीस एकोणावीस वर्षाच्या लहान लहान मुलांना सोबत घरामध्ये घुसून सतरा सतरा वार करतायत. म्हणजे तरुण मुलांची ही जे वाटचाल जी आहे ही कुठल्या दिशेने चालली आहे? म्हणजे काय चाललं काय आपल्या शहरामध्ये? तर मला असं वाटतं की भावांनो, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. याच्यामध्येच आपलं नेतृत्व आहे, आणखी याच्यामध्येच आपली भलाई आहे. कुणासोबत व्यक्तिगत भांडणं करून किंवा कुणासोबत वाईट होण्यापेक्षा कुणासोबत दोन पावलं कसे गोड राहता येईल या सगळ्या गोष्टीला काही ना काही आयुष्यात महत्त्व राहील. कारण या शहरामध्येच नाही तर या पृथ्वीवरती किती किती आले आणि किती किती गेले, पण कोणीच कुणाचं नाही. तर शहरामध्ये चाललं काय, ही वाढती गुन्हेगारी जी आहे, हे जे मुलं आहेत आजकाल बारा बारा तेरा तेरा चौदा चौदा वर्षाचे मुलं स्टेटसला भाईगिरीचे स्टेटस ठेवतात. तसंच आता ते वाल्मिक अण्णा कराडचं प्रकरण पूर्ण तेच चालू आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. अण्णाचं असं, अण्णाचं तसं, अण्णाचं अमुक, अण्णाचं ढमुक, म्हणजे काय चाललं काय आपल्या शहरामध्ये? एक जिल्हा झाला की एक जिल्हा, एक जिल्हा झाला की एक जिल्हा. आता बघू शकता काल रात्री <clears throat> जे फिल्म स्टार जे आहेत सैफ अली खान, आता यांच्यावरती पण अटॅक झाला, तर त्यांना पण भरपूर मोठी दुखापत झालेली आहे. म्हणजे काय रोज कुठले ना कुठले असे काही प्रकरणं घडतायत, जसं की आता बीडचं प्रकरण आहे, संतोष अण्णा देशमुखांचं म्हणा, आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आता हे जे प्रकार घडला, प्रदीप निपटे हा जो विद्यार्थी आहे बिचारा, या विद्यार्थ्याचा जीव गेला. छोट्याशा काही कारणावरून वादविवाद झाला असेल, पण एखाद्याचा जीव जाणं म्हणजे ही कुठली म्हणजे ही कुठली झाली इतकी नीच हरकत म्हटलं तर ही कसं आहे, एखाद्याचा जीव घेणं म्हणजे ही कुठली दुश्मनी झाली. ते झालं. परत सैफ अली खान ॲक्टर्स जे आहेत त्यांचं झालं. परत शहरामध्ये आता मकर संक्रांत असताना मकर संक्रांतीच्या काही आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा काही घटना घडल्या आहेत की त्या मांजामुळं, नायलॉन मांजामुळं शंभर शंभर टाके पडलेले आहेत. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये सण म्हणून आपण जर कधी एखादा सण म्हणजे असा सण साजरा करायचा, आणखी आपल्यामुळं आपल्या लोकांना, परक्या लोकांना जर कधी त्रास होत असेल तर हा सण मानता येईल का आपल्याला? का अगोदरच असं म्हणजे आधीच्या काळामध्ये मांजे म्हणजे मांजामुळं कोणाचा गळा कापला जात नव्हता का? कापला जात होता, पण आधीच्या काळामध्ये अशा काही गोष्टी नव्हत्या. मांजे जे होते तर ते एकदम हिशोबीशी होते. पण आताचे मांजे कसे आलेत, हे चायना जे चायनावाले जे मांजे आलेत ते एकदम असे तीक्ष्ण धारवाले मांजे आहेत. म्हणजे एखाद्याचं बोट जर कधी म्हटलं तर बोट डायरेक्ट कापून जाईल, दोन तुकडे होतील, असा मांजा कुठं असतो का? आपण सण साजरा करतोय, आणखी सण साजरा करताना आपल्यामुळं कुणाच्या घरामधला दिवा विझतोय, तर हा कुठला सण झाला? किंवा आपल्या शहरामध्ये जे बाहेरगावचे विद्यार्थी शिकायला आलेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांचं धोरण चाललं काय? म्हणजे तुम्ही कोणासोबत अशी कशी दुश्मनी करता? तुमची संगत तुम्ही अशी कशी ठेवता? तुम्ही कुठल्या कामासाठी आले? तुम्ही शिक्षणासाठी आले तर तुम्ही शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे ना. इथल्या प्रॉपरच्या काही मुलं असतील, इथल्या काही अशा काही गोष्टी असतील, या गोष्टीमध्ये न पडता आपण ज्या कामासाठी आलो ते काम करणं फार गरजेचं आहे. तर भावांनो, मला एक छोटासा संदेश तुम्हाला असा द्यायचा आहे, सुधरा, संगत बदला. कुणासोबत जर कधी वादविवाद असतील तर ते गोड बोलून मिटवून घ्या. एखाद्याचा जीव घेणं किंवा एखाद्याला जीवाशी मारणं हाच एक पर्याय नसतो. तर भावांनो, एवढे आपण दोन शब्द बोलवतो, आणखी आपण इथं थांबतो.